महाविद्यालयीन शिक्षण घेत असलेल्या मुलीसोबत तिच्या मावस काकाने म्हणजेच मावशीच्या पतीने दोन हजार पंचवीसच्या मे जून दरम्यान वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवले, त्यातून ती मुलगी गरोदर राहिली. ही घटना Pachora तालुक्यातील एका गावात उघडकीस आली आहे. Pachora तालुक्यातील एका गावातील विद्यार्थिनी महाविद्यालयीन शिक्षण घेत असून दोन हजार पंचवीसच्या मे जून महिन्यात तिच्यावर शारीरिक अत्याचार केला. या आधीही सन दोन हजार एकोणवीस साली जवळीक साधत ती सातवीत असतानाही तिचा मावस काका प्रवीण राहणार ठाणे याने विनयभंग करून तिच्यावर वारंवार शारीरिक अत्याचार केला. त्या अत्याचारातून ही तरुणी गर्भवती राहिली. सदरचा प्रकार तिच्या कुटुंबियांना समजताच तिची आई, आजी, बाबा, काका यांनी पाचोऱ्यातील एका डॉक्टरकडे जाऊन तिचा गर्भपात देखील करून घेतला. या प्रकरणी सदर तरुणीने Pachora पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून अत्याचार करणारा मावस काका, आई, काका, आजी, बाबा यांचे विरुद्ध Pachora पोलिसात दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती हाती आली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.